नमस्कार मित्रांनो, zindagi vasool सदरामध्ये ziva studios च्या चॅनलवर मी pradnyesh molak म्हणजेच saaku पुन्हा एकदा स्वागत करतो. मराठमोळे व्हिडिओज ह्याच्यापूर्वी सुद्धा मी करण्याचा प्रयत्न केला. ते खूप अनस्क्रिप्टेड असतात, कारण की मला ते स्क्रिप्टिंग करणं वगैरे तेवढा वेळ जात नाही. व्हिडिओज केले तर एडिट करून ते टाकता येत नाही, त्यामुळे जसे जमतील तसे मी व्हिडिओज करतोय. आत्तासुद्धा मी बऱ्याचशा गोष्टी या पुस्तकातनं वाचतोय, विकिपीडिया, गुगल आणि चांगल्या लिंक्सवर मी जाऊन व्हिजिट करून बघतोय. तसंच टुरिस्ट इन्फॉर्मेशन सेंटरला सुद्धा जाऊन प्रत्येक देशाची, प्रत्येक शहराची इत्थंभूत माहितीसुद्धा आपल्याला मिळते. त्याच पद्धतीने फ्री वॉकिंग टूर्स असतात, त्यासुद्धा करता येतात. आत्ता मी एका अप्रतिम ठिकाणी उभा आहे. मी आहे सेंट्रल एशियातल्या uzbekistan या देशामध्ये. uzbekistan हे पूर्वी सोव्हिएत रशियनचा एक भाग होतं आणि उझबेक इथे प्रामुख्याने भाषा बोलली जाते, त्याचबरोबर रशियन भाषासुद्धा बोलली जाते. परंतु सेंट्रल एशियामध्ये इतका सुंदर देश असू शकतो यावर विश्वास कदाचित बसत नाही. अनेक वर्षांपूर्वी उझबेकिस्ताननी त्यांची दारं टुरिझमसाठी खुली केली. टुरिझमसाठी का खुली केली असा जर प्रश्न पडला असेल तर उझबेकिस्तानमध्ये विविध शहरं ही खूप अप्रतिम पद्धतीने नटलेली आहेत. मी जास्त आत्ता त्या शहरांबद्दल बोलणार नाही, ज्या त्या शहरांमध्ये गेलो की ते व्हिडिओज मी करणारच आहे. पण मी आज उझबेकिस्तानच्या samarkand या शहरामध्ये उभा आहे. samarkand हे सिल्क रूटवरचं एक प्रामुख्याने सर्वात महत्त्वाचं आणि भारी ठिकाण आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, आपण registan square या ठिकाणी आलेलो आहोत. रेगिस्तान या शब्दाचा अर्थ काय तर सँडी विंड्स. इथे सगळं बंजर धरती होती आणि त्यावेळेस 1420 रोजी इथले हे मद्रासाच बांधले गेले. 1420ला एक मद्रासा कंप्लीट झालं, जे की या बाजूचा आहे, आणि 1636ला दुसरं मद्रासा कंप्लीट झालं. आज या ठिकाणी तुम्ही बघत असाल की संपूर्ण क्राऊड इथे आहे. एक विविंग ऑब्झर्वेटरी आहे, तर विविंग ऑब्झर्वेटरी सुद्धा तुम्ही पाहू शकता की कसे लोक इथे बघतात. आत्ता रात्रीचे 9 वाजत आलेले आहेत. समोर एक लाईट शो सुरू होणार आहे, म्हणून ही सगळी गर्दी इथे बसलेली आहे. आणि ती गर्दी अनुभवताना विविध उझबेकिस्तानमधले जे लोक आहेत त्यांच्याशी संवाद साधला. लहान मुलं त्यांची पुस्तकं घेऊन आलेली आहेत, ज्याच्यामध्ये इंग्रजी शब्दांचा उल्लेख आहे आणि त्या पद्धतीने ते इंग्लिश प्रॅक्टिस करत आहेत. त्यामुळे रेगिस्तान स्क्वेअरचं लाईट शो आता आपण अनुभवणार आहोत. त्याची व्हिज्युअल्स फक्त तुम्हाला दिसतील, कारण की संपूर्ण व्हिडिओ मी काही करणार नाहीये. परंतु रेगिस्तान स्क्वेअरच्या आतमध्ये नक्की काय आहे हे आपण उद्या जाऊन बघणार आहोत. सेंट्रल एशियाचं पुस्तक माझ्या हातात आहे, लोनली प्लॅनेटचं, ते मी वाचतोय. तुम्ही सुद्धा पुस्तकं वाचावीत प्रवास करताना, जेणेकरून तुमच्या ज्ञानात भर पडेल. परंतु तुम्ही जर बघू शकलात तर registan square किती सुंदर दिसतोय ते बघा. याच्यावरचं मोझियाक टाईलनी हे नटलेला आहे आणि मोझियाक टाईल ह्या 1400च्या शतकापासून वापरण्यात आल्या. त्याच्याबरोबर हे डिझाईन करण्यात आलं. एक डोम दिसतोय. त्याचबरोबर इथे काही वास्तू डिस्ट्रॉय सुद्धा करण्यात आल्या होत्या, परंतु त्यानंतर रिस्टोर करण्यात आल्या. आणि आज हे बघण्यासाठी संपूर्ण युरोपमधनं, USमधनं, कॅनडामधनं लोक येतात. तसेच पोलंडचे आणि एशियन कंट्रीजमधले सर्वच लोक आपल्याला दिसतात. त्यामुळे तुम्ही पाहू शकत असाल की लोक इथे एकदम निवांत बसलेले आहेत, जेणेकरून त्यांच्या फॅमिली टाईम ते स्पेंड करतायत आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या गोष्टींचा सुद्धा अनुभव व आस्वाद घेत आहेत. कोण आईस्क्रीम खात आहे, कोण कोल्ड्रिंक पित आहे. आणि 9 वाजता इथे एक शो सुरू होईल, तो बघण्यासाठी ही सगळी संपूर्ण गर्दी आत्ता इथे जमलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय की Registan Square हा जो काही भाग आहे हा या शहरातला एक प्रामुख्याने सगळ्यात महत्त्वाचा हार्ट ऑफ the सिटीमध्ये असलेला हा एक भाग आहे. आणि हा भाग बघण्यासाठी लोक इथे गर्दी करतात. हा भागाला इव्हन ओल्ड सिटी असं म्हटलं जातं आणि ह्याच्या पलीकडच्या भागाला न्यू सिटी किंवा रशियन्सनी बांधलेली सिटी असं सुद्धा म्हटलं जातं. इस्लाम करीमोव हे उझबेकिस्तानचे प्रथम प्रेसिडेंट होते. त्यांनी अनेक चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचं स्टॅच्यू आहे, त्यांचं मुझलियम आहे. तसेच आमिर तेमूर नावाचा एक मोठा राजा इथे होता, ज्यांनी विविध मॉस्क बांधले, विविध वास्तू बांधल्या आणि आज ते बघण्यासाठी लोक इथे येतात. गुर एमेर नावाचं मुझलियम हे त्याच्या नावाने सुद्धा आहे. बीबी खानुम हे मस्जिद त्याच्या बायकोच्या नावाने सुद्धा आहे. असे विविध मस्जिद, मुझलियम्स आपण बघणार आहोत. अफ्रोसियाब हे एक म्युझियम सुद्धा आपण बघणार आहोत. परंतु एक क्विक व्हिडिओ, काहीच न करता, जास्त एडिट न करता हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे आणि या व्हिडिओचा तुम्ही आस्वाद घ्यावा. आणि जेव्हा केव्हा जमेल तेव्हा भारतातनं, दिल्लीतनं अल्माटी किंवा tashkent ला डायरेक्ट फ्लाईट आहे. tashkent एक मॉडर्न सिटी आहे, त्याचा अनुभव मला खूप चांगला आला, मला आवडलं. त्यामुळे zindagi vasool करत असताना असे अनेक व्हिडिओज मी करत असतो. तुम्ही या व्हिडिओजला भरभरून प्रेम देता, त्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, नसेल आवडला, सूचना असेल तर त्यासुद्धा सांगा. परंतु त्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. कमेंट केला तर त्याचा अल्गोरिदम वाढेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओज पोहोचतील आणि माझ्या चॅनलला, ziva studios च्या चॅनलला मदतच होईल. त्यामुळे zindagi vasool करत राहा, पुस्तकं वाचा, जगभर फिरा आणि लाईफ एन्जॉय करा. असं म्हणून मी तुमचं साईन ऑफ तर घेतोय, परंतु परत एकदा व्ह्यू तुम्हाला पूर्ण गोल फिरून दाखवतोय.
Thank you, धन्यवाद, रखमात.